काय गांधी टोपी शोभा लागली. राजकुमार बिराजदार हात वरती करा. राजकुमार बिराजदार सभा करावं. चडचणकर वा कमल हसन सारखं त्याने गॉगल लावलाय. हा सांगतो की शबास आहे. वा सावकार साहेब कुस्ती बघा. आणि या सगळ्याचा चप्पा चित्ता सीताराम कारभारी अस्सल हिरा मानाचा तुरा. फिरत राहा पैलवान वस्ताद फिरत राहायचाय. त्या साईडला लावतो कुस्ती त्याला, त्या साईडला चालते तिकडं. हा एक मिनिट
या ठिकाणी माजी आमदार दिलीपराव माने साहेबांचा सत्कार भंडारकवठ्याचे माजी सरपंच चिदानंद कुडगंडे यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
हा बोला. वा हा वा
माने साहेबांचा सत्कार माजी सरपंच,
अमावस्या पौर्णिमा.
त्यानंतर गंगाधर बिराजदार यांचाही सत्कार या ठिकाणी माजी सरपंच सोमशंकर पाटील यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
वा शबास. भंडार कवट्याचा पैलवान विजय झाला. हनुमंत पुजारी वस्तादचा पट्टा एक चप्पल चित्ता विजय झाला. पौर्णिमानं आमोशाला गिळलं. शबास. जागी बक्षीस घालाय किसात हात. हा पुढच्या कुस्त्या घ्या. सांगा नाव.